नमस्कार, मी dr kshitija, dr kshitija simple आयुर्वेदच्या नवीन एका भागामध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आयुर्वेद शास्त्रानुसार रोग हा सर्वेपी मंदाग्नी, म्हणजे सर्वच रोगांचं मूळ कारण हे मंद झालेला आपला जाठराग्नी किंवा कमी झालेली पचनशक्ती असतं. आपण खाल्लेल्या अन्नाचं व्यवस्थितपणे पचन झालं तरच आपलं शरीर, मन कायम निरोगी, प्रसन्न राहतं. त्वचा, केसांचं सौंदर्य, तसंच चांगल्या क्वालिटीचे सप्तधातू रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा, शुक्र हे तयार होतात. वात, पित्त, कफ हे तीनही दोष बॅलन्स अवस्थेमध्ये राहतात. वजन, बीपी, शुगर, कोलेस्टेरॉल, थायरॉइड हे सुद्धा कुठल्याही गोळीशिवाय नियंत्रणामध्ये ठेवता येतं. तसंच पचन चांगलं झालं की त्याचा एंड प्रॉडक्ट मल हा सुद्धा चांगल्या प्रकारे तयार होतो आणि कुठल्याही त्रासाशिवाय नैसर्गिकरित्या शरीराबाहेर काढून टाकला जातो, म्हणजेच पोट सुद्धा चांगल्या प्रकारे साफ होतं. पण आजकाल 70-80% पेशंट्स कुठले म्हणजे सर्वच वयोगटामधले पचनाच्या, पोटाच्या काही ना काहीतरी तक्रारी असतातच, किंवा इतर कुठल्याही आजाराची ट्रीटमेंट घेताय आणि तो मुळापासून बरा करायचा असेल तर आधी तुमचं पचन नीट आहे का हे पाहणं खूप गरजेचं ठरतं. ओळखायचं कसं, तर कुठलीही महागडी टेस्ट, सोनोग्राफी, एंडोस्कोपी करण्याची गरज नाही, त्यामध्ये काही दिसत देखील नाही. तर जुन्या वैद्यांची एक सोपी ट्रिक, सकाळी उठल्या उठल्या तोंड न धुता, दात न घासता जीभ आरशामध्ये आपली पाहायची, त्यावर खूप जास्त पांढरा पिवळसर असा थर जमा झालेला असेल, तुम्हाला चांगली कडकडून भूक लागत नाहीये, भूक लागतेय पण खाल्लं की पोट जड होतंय, थकवा, अशक्तपणा जाणवतोय, उत्साह नाही, सतत लोळावंसं वाटतंय, तर तुमचं पचन सुधारण्याची आवश्यकता आहे. पण एक महत्वाची गोष्ट, पचन बिघडलेलं असताना कुठलंही औषध घेणं टाळावं, कारण ते औषध सुद्धा आपल्या पोटालाच पचवावं लागणार आहे आणि मुळातच पचनशक्ती बिघडलेली आहे तर अशा औषधाने सुद्धा पोटावर आपल्या ताण येऊ शकतो, त्रास वाढू शकतो. म्हणूनच अतिशय प्रभावी रामबाण असे 5 उपाय, तसंच करायला अगदी सोपं परंतु खूप प्रभावीपणे काम करेल असं घरगुती पाचक चूर्ण. म्हणजे अगदी असे पेशंट्स की ज्यांना ॲलोपॅथी, आयुर्वेदिक, होमिओपॅथी कुठल्याही ट्रीटमेंटनी आराम मिळालेला नव्हता, अशांना सुद्धा फक्त या 5 उपायांनी खूप चांगला फायदा झालेला आहे. आणि त्यासाठी महत्वाची गोष्ट म्हणजे की एक रुपयाही एक्स्ट्राचा तुम्हाला खर्च करण्याची गरज नाही. करायचं काय आहे तर आजचा हा जो व्हिडिओ आहे हा कुठेही स्किप न करता अगदी लक्षपूर्वक ऐकायचा आहे, समजून घ्यायचा आहे. कारण कुठलीही गोष्ट आपण समजून घेतली, त्या पाठीमागचं शास्त्र समजून घेतलं की ते 100% विश्वासाने आपण पाळतो आणि मग त्याचा आपल्याला चांगला फायदा देखील होतो. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा. आणि हो, एक छोटीशी विनंती, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलेलं नाहीये तर लगेच करून ठेवा, ज्यामुळे अगदी मोफतपणे अशाच आरोग्यविषयक नवनवीन व्हिडिओचे अपडेट्स त्वरित तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.
तर सगळ्यात पहिला महत्त्वाचा नियम म्हणजेच की वेळेवर जेवण करणं. म्हणजे सकाळचं जेवण हे 11 जास्तीत जास्त 12 पर्यंत झालं पाहिजे. रात्रीचं जेवण 7 जास्तीत जास्त 8 पर्यंत. ऐकायला खूप साधं सोपं वाटतंय, पण खूप महत्वाची गोष्ट आहे. आणि आजकाल घाई गडबडीच्या आयुष्यामध्ये आपण हेच पाळत नाही आहोत. पण आपल्याला आपलं पचन चांगलं ठेवायचं असेल, शरीर कायम निरोगी ठेवायचं असेल तर हा नियम पाळणं खूप गरजेचं आहे. कसं ते थोडंसं समजून घेऊयात, त्यामागचं शास्त्र समजून घेऊयात. अन्न पचन होतं म्हणजे काय की आपल्या शरीराला अन्नाची गरज निर्माण झाली की पोटामध्ये, जठरामध्ये जाठराग्नी एक प्रकारचा अग्नी प्रज्वलित होतो, पेटतो, विविध पाचक स्राव तिथे जमा होतात आणि त्यावेळेला म्हणजे वेळच्या वेळेला आपण पोटभर जेवण केलं की त्या अग्नीला योग्य आहुती मिळते आणि त्यामुळे मग तो शांत होतो, त्याचं त्याचं अन्नपचनाचं जे काम आहे ते तो व्यवस्थितपणे करतो. पण त्यामुळे घाई गडबडीमध्ये सकाळच्या वेळेला भुकेकडे आपण दुर्लक्ष करतो आणि त्याऐवजी चहा, कॉफी, वडापाव असे ॲसिडिक पदार्थ खात असतो आणि बरीच वर्ष अशी सवय असेल तर यामुळे होतं काय की अग्नी तृप्त होत नाही, तो विकृत होतो, त्याची जी धग आहे तशीच पोटामध्ये साठत जाते आणि मग कालांतराने पित्त, ॲसिडिटी, शरीरातील उष्णता वाढते आणि पुन्हा मग भुकेची वेळ निघून गेली 2-3 वाजता वगैरे आपल्याला असं वाटत असतं, फक्त वाटतं की खूप भूक लागलेली आहे आणि म्हणून मग काही गडबडीमध्ये अगदी भरपेट असं आपण खातो, पण त्यावेळेला तिथे कुठलाही अग्नी पेटलेला नसतो किंवा पाचक स्राव सुद्धा नसतात. साहजिकच ते खाल्लेलं अन्न जे आहे त्याचं पचन नीट होतच नाही, तसंच ते तिथे पडून राहतं आणि मग अपचन, दुर्गंधीयुक्त गॅसेस, पोट जड होणं असा त्रास होतो. म्हणून वेळच्या वेळेला जेवण करा, जेणेकरून एक शरीराची सायकल मेंटेन होईल, आपल्या शरीराला ती सवय लागेल की त्यावेळेला पाचक स्राव सिक्रेट करायचे आहेत आणि मग व्यवस्थित पचन होईल. तसंच ज्या वेळेला पोटभर जेवण करताय त्यामध्ये आवर्जून सर्वांनीच 1 ते 2 चमचे देशी गाईचं किंवा मग साजूक तूप आवर्जून घ्या. तूप म्हणजे आपण एखादं यज्ञ करतो तर त्यावेळेला तो अग्नी जो आहे तो चांगल्या प्रकारे पेटता राहण्यासाठी त्यामध्ये तूप सतत टाकलं जातं थोडं थोडं करून. तसंच ते आपल्या शरीरामध्ये सुद्धा काम करतं. या जाठराग्नीला, आपल्या पचनशक्तीला जागृत ठेवण्याचं काम हे तूप करत असतं. अन्न पचन म्हणजे आपण खाल्ल्यानंतर ते अन्न नलिका, तिथून मग जठर, तिथून लहान आतडे, मग मोठे आतडे, तिथून अन्न हे लवकर पुढे पुढे ढकललं जाणं गरजेचं असतं. आपली अन्न नलिका इसोफेगस ही एक अरुंद पाईप आहे. तसंच आपले जे आतडे आहेत ती सुद्धा अरुंद लांब लचक अशा पाईप आहेत की ज्याला वलय असतात. तर तिथून अन्न लवकर पुढे सरकण्यासाठी त्याला वंगणाची आवश्यकता असते आणि हे वंगण मिळतं आपल्या आहारातील तुपामधून.
दुसरा अतिशय महत्त्वाचा नियम म्हणजे किती जेवावं, तर प्रत्येक व्यक्तीनुसार त्याच्या शारीरिक श्रमानुसार थोडाफार यामध्ये बदल होऊ शकतो, परंतु एक सामान्य नियम आयुर्वेदामध्ये सांगितलेला आहे तो म्हणजे की आपल्या पोटाचे 4 भाग मानून त्यातील 2 भाग हे घन पदार्थ म्हणजे भात, भाजी, भाकरी, पोळी यासाठी, एक भाग हा द्रव पदार्थ म्हणजे जे काही तुम्ही पाणी, वरण, आमटी, सूप घेणार आहात, ताक त्यासाठी, आणि उरलेला एक भाग हे सर्व व्यवस्थितपणे मिक्स होऊन फिरण्यासाठी, त्याचं पचन होण्यासाठी, वात संचरणासाठी रिकामा ठेवावा असं सांगितलेलं आहे. म्हणजेच काय तर अर्ध्या चतकोर पोळीची भूक शिल्लक ठेवूनच जेवावं. अगदी तुम्ही पोटाला तडस लागेपर्यंत जेवलात किंवा जेवताना किंवा जेवण झाल्यानंतर लगेचच अगदी खूप जास्त प्रमाणात तांब्याभर वगैरे पाणी प्यायलात तर हे चारही कप्पे भरून जातील. हे अन्न मिक्स होऊन फिरण्यासाठी, ते घुसळलं जाण्यासाठी जागाच उरणार नाही. आणि म्हणजे एखाद्या मिक्सरच्या भांड्यामध्ये सुद्धा काहीही आपल्याला बारीक करायचं असेल तर वर थोडीशी जागा नेहमी रिकामी ठेवावी लागते, तरच तो जो मिक्सर आहे तो व्यवस्थित फिरतो, ते मिश्रण बारीक होतं. अगदी त्याच पद्धतीने आपल्या पोटाचं सुद्धा असतं. तुम्ही अशा पद्धतीने खूप जास्त जेवण करत असाल तर त्याचा परिणाम म्हणून हे अन्न घुसळलं जात नाही, त्याचं पचन लवकर होत नाही, तसंच ते जठरामध्ये पडून राहतं आणि अन्न बराच काळ एका ठिकाणी पडून राहिलं की ते आंबण्याची प्रक्रिया सुरू होते. त्यातूनच मग अपचन, आम्लपित्त, आंबट करपट सतत ढेकरा येत राहतात, आंबट गुळण्या येतात, ऍसिड रिफ्लक्स म्हणजे हे जे न पचलेलं असं आंबलेलं जे अन्न आहे ते वरच्या दिशेने फेकलं जातं, कारण पुढे जर ते सरकू शकत नाही, पचनाची प्रक्रियाच पूर्ण झालेली नाही तर हे असे त्रास होऊ शकतात. अतिशय महत्वाचा नियम तो की प्रत्येक घास जो आपण खाणार आहोत तर तो व्यवस्थितपणे चावून त्यामध्ये लाळ पूर्ण मिक्स झाल्यानंतरच गिळावा. म्हणजे आयुर्वेद शास्त्रानुसार सर्वोत्कृष्ट पाचक औषधी जी आपल्या सर्वांकडे अगदी मोफतपणे उपलब्ध आहे ती म्हणजेच आपल्या तोंडामध्ये असणारी लाळ, सलायवा. अगदी म्हणजे मॉडर्न सायन्सनुसार सुद्धा 60 ते 70% आपल्या अन्नाचं पचन हे तोंडामध्येच पूर्ण होतं. बरेचसे फॅट्स, कार्बोहायड्रेट्स जे आहेत त्याचं ब्रेकडाऊन म्हणजे ते तोडण्याचं काम जे आहे ते सलायवामध्ये असणारे एन्झाईम्स करतात. पण हे कधी होणार आहे तर जेव्हा आपण प्रत्येक घास व्यवस्थित चावून खातोय, त्यामध्ये लाळ चांगली मिक्स होते. पण घाई गडबडीमध्ये अगदी लहान मुलांपासून सर्वांना सवय असते की व्यवस्थित चावून खायचंच नाही, अगदी पटापटा खायचं असतं. तर ही एक मोठी स्टेप आपण मिस करतो आणि त्याचा परिणाम म्हणून मग म्हणजे इथलं जे काम आहे ते पोटाला करावं लागतं. तिथे कुठलेही दात नाहीयेत किंवा जे लाळेमध्ये एन्झाईम्स असतात ते पोटामध्ये उपलब्धच नसतात. त्यामुळे व्यवस्थितपणे चावून प्रत्येक घास चौथी महत्वाची चूक जी अगदी लहानांपासून वयस्कर व्यक्ती सर्वच जण आजकाल करतायत ते म्हणजे की जेवणाचं ताट समोर आलं की म्हणजे टीव्हीचं बटन दाबलं जातं किंवा मोबाईल हातामध्ये, काही जण पेपर, पुस्तक हे असं हातामध्ये घेतात आणि त्यांचं पूर्ण लक्ष त्याकडेच असतं. आयुर्वेद शास्त्रामध्ये सुद्धा ज्ञानेंद्रिय आहेत, आपले डोळे असतील, कान, नाक, जीभ आणि त्वचा, तर यांनी पूर्ण अन्नाचा आस्वाद घ्यावा जेणेकरून त्याचं पचन व्यवस्थितपणे होईल. आणि मॉडर्न सायन्सनुसार सुद्धा आपल्या अन्नाचं पचन करण्यासाठी डायजेस्टिव्ह एन्झाईम्स, पाचक स्राव सिक्रेट होणं गरजेचं असतं. ते सिक्रेट केले जातात आपल्या मेंदूकडून. मेंदूकडे सिग्नल कधी पोहोचेल? जेव्हा आपले हे जे पंचज्ञानेंद्रिय आहेत, म्हणजे तुम्ही डोळ्यांनी ते अन्न पाहाल, नाकाने त्याचा वास घ्याल, हाताने ते व्यवस्थित स्पर्श कराल, त्यावेळेला मेंदूकडे सिग्नल जातो की बाबा आता ह्या व्यक्तींचं म्हणजे जेवण सुरू होतंय आणि त्याचं पचन करण्यासाठी आपल्याला पाचक स्राव सिक्रेट करणं गरजेचं आहे. तर मग पचन व्यवस्थितपणे होतं, स्राव व्यवस्थितपणे सिक्रेट होतात. सवय आहे की आपल्या शरीराच्या आरोग्यासाठी म्हणजे काहीही त्यामध्ये फक्त ती सवय असते, त्यामध्ये सोयीचा भाग किंवा काहीही नसतं. लक्ष जे आहे ते आपल्या अन्नामध्ये पूर्ण केंद्रित करून जेवण करा. महत्वाची गोष्ट म्हणजे की जेवणानंतरचे 2 ते 3 तास हे खूप महत्वाचे असतात. त्यावेळेला आपण काय करतो यावर पूर्ण त्याचं पचन कसं होणार हे अवलंबून असतं. त्यामुळे जेवण झाल्यानंतर 10 मिनिटांसाठी सर्वांनी वज्रासनामध्ये बसावं. त्याचे अनेक फायदे शरीराला मिळतात. ज्यांना ॲसिडिटी होते किंवा पोटावरची चरबी कमी करायची आहे, पोट साफ होत नाहीये किंवा सायनस, जेवल्यानंतर बऱ्याच जणांना नाक ब्लॉक होतं, कफ आल्यासारखा होतो, त्यांच्यासाठी सुद्धा हे खूप उपयुक्त आहे. अगदीच काही गुडघ्यांचा प्रॉब्लेम असेल, शक्य होत नसेल तर साधी मांडी घालून बसा. तर एक 15 मिनिटांच्या गॅपनंतर शतपावली म्हणजेच 100 पावलं, शत म्हणजेच 100, 100 पावलं अगदी आपण नॉर्मल ज्या स्पीडने चालतो त्या स्पीडने जरी चाललात तरी ते पुरेसं आहे. फार जास्त चालल्यामुळे सुद्धा अपचन होऊ शकतं, कारण पोटाचा जो ब्लड सप्लाय आहे तो पायाकडे जास्त केंद्रित केला जातो. आणि मग चालून आल्यानंतर वाम कुक्षी, वाम म्हणजेच डाव, डाव्या कुशीवर फक्त 15 ते 20 मिनिटांसाठी झोपायचं आहे, जेणेकरून डाव्या बाजूला आपलं जठर असतं, डाव्याच बाजूला गुदद्वार असतं, तर तिथून अन्न पचन होत असताना, घुसळलं जात असताना अतिरिक्त काही गॅस वगैरे तयार झालेला असेल तर तो वेळच्या वेळीच बाहेर पडतो आणि पचन चांगलं होऊन पोट सुद्धा. हे 5 नियम पाळल्यानंतर तुम्हाला खूप चांगला फायदा होणार आहे. अगदी कमेंट बॉक्समध्ये तुम्ही मला ते लिहून सुद्धा पाठवाल. आणि आता घरगुती पाचक चूर्ण की अत्यंत प्रभावीपणे काम करतं, तुमच्याच कमेंट्सनी मला हे सांगितलेलं आहे, कारण याआधी सुद्धा मी त्याचा एक व्हिडिओ शेअर केला होता. अगदी आपल्या घरातीलच 5 घटक म्हणजे आपल्या किचनमध्ये सहज उपलब्ध असणारे धणे, जिरे, ओवा, बडीशेप हे सम प्रमाणामध्ये, थोडेसे भाजून घ्या जेणेकरून ते व्यवस्थित बारीक होतील. त्यामध्ये तेवढ्याच प्रमाणामध्ये म्हणजे एक एक चमचा घेतला असेल तर एक चमचा सैंधव आणि हे मिक्सरला त्याची छान अशी पूड करून एखाद्या हवाबंद डब्यामध्ये, शक्यतो काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवा. महिनाभर चांगलं टिकतं. घ्यायचं कसं आहे तर दोन्ही वेळच्या जेवणानंतर एक कपभर गरम पाणी आणि त्यामध्ये अर्धा ते एक चमचा हे चूर्ण, अगदी म्हणजे एक वर्षाच्या वरील मुलांना सुद्धा थोड्या प्रमाणामध्ये तुम्ही सर्व नियम पाळा, तुम्हाला 100% याचा फायदा होईलच. व्हिडिओबद्दल काहीही शंका प्रतिक्रिया असतील, आवडला असेल व्हिडिओ तर आम्हाला खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा, जेणेकरून आम्हाला प्रोत्साहन मिळेल आणि सर्वांना कुठल्याही औषधाशिवाय कायम निरोगी आयुष्य जगता यावं हाच आमचा नेहमी प्रयत्न असतो. आणि त्यामुळेच व्हिडिओ जे आहेत आपले ते तुमच्या जवळच्या मित्र नातेवाईकांना नक्की शेअर करा, आवडला असल्यास लाईक करा आणि अजून असेच आरोग्यविषयक व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून खाली जे घंटीचं बटन दिलेलं आहे जे की अगदी मोफत आहे आणि ते केलं तर अगदी त्वरित आपल्या चॅनलवर नवीन व्हिडिओ आला की त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. आजचा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.